तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसाच्या नंतर ब्लॉग टाकतो, कमीत कमी 5 महिने झालेत. आपल्या यूट्यूब चॅनलला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटले नाही. पण आजचा ब्लॉग धमाकेदार म्हणजे एकदम क्वालिटी असणार आहे आणि त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला SURPRISE आहे. SURPRISE हे तुम्हाला शेवटला दिसेल किंवा आतमध्ये कुठं पण असेल, पण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आंघोळ तर झाली, आता कपडे घालणार आहे, <laughs> काही विषय नाही. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सांगायची गरज नाही, मला माहिती तुम्ही ते करणारच आहे. आणि एंडपर्यंत राहा ब्लॉगमध्ये. कसं कसं यू एंडपर्यंत राहा आणि ब्लॉग तर धमाकेदार होणारच आहे, कारण आपले ब्लॉग धमाकेदार असतातच, तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं एंडपर्यंत राहा, SURPRISE बघायला विसरू नका आणि राडा करून टाका. यू चला. तर मित्रांनो, आवरून वगैरे सगळं झालं आता. अनिकेत येतो आपल्याला घ्यायला खाली. अनिकेत आल्याच्या नंतर जाऊ मग आपण आपल्या जे SURPRISE तुम्हाला मी देणार आहे ते एकदम बेस्ट असणार आहे आणि क्वालिटी असणार आहे, त्यामुळे एंडिंगपर्यंत राहा. आता इथनं आपण जाणार आहे शॉपवर. शॉपचा रस्ता वगैरे जर तुम्हाला माहिती नसेल, मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आपलं शॉप बीप सगळं सगळं सगळं, काही विषय नाही. कस्टमरसोबत गप्पा पण मारू आपण, जर कस्टमर तिथं असतील तर. फक्त एंडिंगपर्यंत राहा, ब्लॉग नक्की बघा. ब्लॉग तर धमाकेदार 100% असणार. You subscribe केलं नसेल तर लवकर करून घ्या. <laughs> मला घ्यायला खाली आलाय चोर. कसा आमचा चोर, चोर आहे चोर. तर आपण आता इथनं जाऊ शॉपवर. ब्लॉग एंडिंग पर्यंत बघा. Love you all. You चोर. मित्रांनो, आपल्या शॉपचा रस्ता आहे वाघोलीकडून खर्डीकडे जाताना सरळ सरळ जायचंय. मी तुम्हाला दाखवतोय. तर आपण शॉपमध्ये आलोय. तर बघू आता शॉपच्या आतमध्ये कोण कोण असणार आहे, काय काय नाही सगळं बघू. चला. इकडे मामा बसलेत आपले, काही विषय नाही. इकडे बिट्ट्या भाई, इकडे चोर, चोर बघा, चोर चोर कसा आहे चोर. इधर बिट्ट्या है, इधर है तुषार भाई, ये अपने कस्टमर भाई. क्या बोलते भाई, किधर से भाई?
वाशिम.
वाशिमवरून आपले मित्र आले आपल्याला भेटायला. मनापासून धन्यवाद भाऊ शॉपवर व्हिजिट केल्याबद्दल. तुम्ही कुठं भाऊ?
वाशिम.
वाशिमवरून तुम्ही पण आले का? मनापासून धन्यवाद भाऊ शॉपला व्हिजिट केल्याबद्दल. कसे वाटले कपड्याची क्वालिटी बिलिटी?
मस्त.
मस्त आहे ना? आवडले का ना भाऊ कपडे? काही विषय नाही, असंच येत जाऊ भाऊ शॉपवर, नाही का? तर पुढं आता नेक्स्ट जे व्हिडिओ येणार आहे त्याच्यावर कंटिन्यू राहा. ब्लॉग धमाकेदार होणार आहे. फक्त एंडिंग पर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यू. तर मित्रांनो, आता चाललोय आपण तुम्हाला SURPRISE द्यायला. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, ब्लॉग क्वालिटी असणार आहे. आणि इकडे आपले तर आपण आता आलोय वेस्पाच्या शोरूमला आणि आपण गाडी घेणार आहे वेस्पा आणि ते आपलं डन झालंय आणि होतं तुमच्यासाठी SURPRISE. तर आपण आता गाडीची ओपनिंग फिपनिंग, गाडीची ओपनिंग असते असं मला कळलंय. काही विषय नाही, फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. ब्लॉग धमाकेदार होणार आहे. आता गाडी घ्यायला जाऊ. आतमध्ये मॅनेजर वगैरे बसले तिथं, आपले मामा आहे आणि आपला इकडं योग आहे कॅमेरामॅन, इकडं आपला चोर आणि इकडं आपला एडिटर. हा, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि राडा करून टाका. चला.
हे आपलं टेक घ्यायला लागलेत.
दादा
आण्या भाऊ, आण्या.
आतमध्ये घे ना.
हे आता शूट घ्यायला लागलेत एकदम प्रोफेशनल. आपली व्यास इथं थांबले.
कुठली गाडी घ्यायची बघ.
हा, सगळे आपले पॅक करून टाक, सगळे आपले पॅक करून टाका.
ठीक आहे, लाल परी. हिचं तोंड बरोबर नाही, गोल नाही, चौकोनी चौकोनी डबा पाहिजे, चौकोनी चौकोनी.
कोणती घ्यायची आके?
हा, गोल आहे सगळ्या.
चौकोनी पाहिजे का?
ही कोणाची गाडी?
हे आपलीच आहे. ए अरे ही नाही, ही नाही, ही लेडीज आहे, लेडीज आहे, लाल.
लाल लाल नको, लाल नको, लाल.
तर आपली प्रोसेस आता चालू होईल गाडी घ्यायची.
बसा. चहा बी आहे का नाही? चहा आहे का नाही आम्हाला?
काय पाहिजे तुला?
चहा पाहिजे, चहा.
चहा पाहिजे का तुला?
तुला चहा प्यायचा का नाही?
मला वाटलं तू कॉफी पित असशील.
हा, चहा आहे का कॉफी? काय चहा आहे का कॉफी?
आपल्या शोरूम मध्ये काय भेटेल आता?
कॉफी. पुस्तकं दिलेत आपल्याला वाचायला.
पुस्तक दिलेत का?
हे असली पाहिजे.
वाज कस
ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर. ही कोणती? ऑटोचा कलर लावला,
<laughs> कोणता कलर आहे?
रिक्षाचा कलर लावला.
आट्टो.
ऑटो ऑटो ब्लॅक कलर पाहिजे लगेच आजच घ्यायची ना मग.
हा घेऊन टाका मामा.
हा
घ्यायचे ना व्यासपा?
लगेच.
आण्या बाय, कॉपी पाहिजे का तुला? आण्या बाय फुल प्रोफेशनल शूट घ्यायला लागलाय, डिस्टर्ब नका करू म्हणते आता सध्याला.
तू घे ना, त्याला कळायचं ना.
रे ते एडिटर आहे आपला.
येऊ पाहिजे एकदम नवीन पाहिजे. आज काल परवा बनलेली, काल परवा बनलेली गाडी पाहिजे.
कधी
चहा पाजवत नाही राव तुम्ही, असं असतंय का? बाहेर नाही, इथं पे.
शोरूम आज गुरुवार सुट्टी असते.
हा का? दुसरे कुठे गेले? दुसरे पण होते ना.
सुट्टीवर आज सगळं सगळं सुट्टी, गुरुवार सगळं सुट्टी असते.
म्हणजे आम्ही चुकीच्या टायमिंगला आलो ना. फोटो घ्यायचा वय.
फोटो घ्या फोटो. आता मी जरा सोफ्यावर जाऊन बसतो, मग हात दुखायला लागलेत.
हे आपले व्यास इथं थांबली.
अपन को मांगता है प्रोफेशनल कलर.
कोणचा कलर?
Professional colour.
जरा डिस्कशन चालू आहे आता.
ते पण समजा तिन्ही पण घ्यायचे
सगळे घ्यायचे.
दाखवतो मग, उठा आपली गाडी. लगेच करा काय गाडी.
चलो.
तुम्ही देऊ नका गाडी.
हे आपण आता जुन्या गाड्यामध्ये घुसलोय आता.
कॉपी करून घेणार आहे. ते असलं नको घेऊ काय.
बघू शकता.
आता माझ्या खिशात रुपये नाही. ह्याला हे आपली ही गाडी काय म्हणतात याची?
सौरेचे.
नाही नाही नाही, ते नाही का रे, कोणता पिक्चर आहे ते?
हा, कोणता रे?
टार्झन, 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 टार्झन. टार्झन मधली एक स्कूटी.
टार्झन मध्ये येऊ.
माझ्या आजोबाची स्कूटी आहे.
हा
लहानपणी नाही का आजोबा म्हणजे पाण्यात पवायला गेलते तेव्हा गाडी पाण्यातच राहिली होती, पण मी काढली बाहेर.
आता आम्ही रिपेअरिंग करणार आहे त्याला.
हा का,
आजोबाची गाडी टार्झन म्हणून आता तिथं धूळ बीळ बसली.
बरोबर.
आणि तिला टार्झन बांधायचं आणि घेऊन जायचे घरी.
टार्झनला बांधायचं का?
सगळे आपल्याकडे कॅश गाडी घेणार, कॅश हप्ते बिप्त्यावर आपण नाही घेत. लाख रुपये कॅश काढतोय, 50,000 रुपये ऑनलाईन करून घेतो.
हा का,
आणि कॅश ह्यासाठी काढतो की तुम्हाला कळलं पाहिजे की भाई आपण कॅश घेतो.
कॅशवर घेतोय म्हणून कॅश. आका व्हायचं तोंड बघा तो वर्ष.
Please wait and wait for transaction. आम्ही काढले पैसे
हा 20 वाजा लागले की.
काढ काढ घे.
का?
हा येतोच क्या हो गया.
मला ATM चालवत आहे, आपलं सगळं ऑनलाईन असतं ना, त्यामुळे काही विषय नाही. परत करू प्रयत्नांती परमेश्वर, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राहू.
हा
फुल फिलिंग लागायचे आता.
आणि फुल फिलिंग तर ढाका दे नाही, पण इथे गरमी व्हायला लागली.
हेच नाही.
एसीच नाही
अरे एसी नाहीये, एसी नाहीये
ATM मध्ये का पैसे निघणार. ह्यांच्याकडे पैसेच नाही, आमच्याकडे आहे पण ह्यांच्याकडे नाही. एवढे वांदे चालू आहेत, काय सांगू तुम्हाला.
इथं. आता आमचा ATM 3 वेळा ट्राय केलं, पण या ATM मध्ये अमाऊंट आहे का नाही माहित नाही. आता आम्ही अजून एकदा ट्राय करतोय, निघली तर ठीक, नंतर आम्ही चाललो दुसऱ्या ATM ला. गरम व्हायला लागलंय.
गरम व्हायला लागले. 10,000 निघले, 10,000 निघले, 10,000 निघले.
10
10-10 हजार करून 1 लाख रुपये काढायचे आपल्याला.
म्हणजे 10 वेळा प्रोसेस करावं लागेल.
हा
कॅश बघू शकता. अरे
10,000
खुशबू खुशबू. हा
करंट लागला.
अरे मशीन बोंबला लागले. मोजा नुसत्या नोटा.
ATM मध्ये पैसे आम्ही मोजून घेतो, आम्हाला माहिती ATM 500 रुपये कमी देते.
बघा कॅश
फिर से डालेंगे.
फिर से एक बार.
यह ATM cash फंसने से सुरक्षित है.
हा.
ए काढ लवकर.
मग रिटर्न जाते का?
हा हा, नाही रिटर्न नाही जात, गुत्ते
वाव, पैसा खुशबू, घामाचा वास यायला लागलाय.
खुशबू. एसी नाही ना इथं.
अरे हे काढ ना बाबा, कार्ड. मोजा नुसते नोटा, हरियाली देख सकते आप.
हीच आक्या बनसोडे बोलते बाई. अरे कुठे गेले?
अजून एक
टोटल काढले लाख रुपये.
मोज भाऊ अजून.
नुसता पैसा. मजा मजा मजा.
चोरले वाढलेत, त्यामुळं तू कॅश खिशात ठेव. मग गाडी घे, चल आता गाडी घे.
तिथं गेला ना तिथं पैसा आम्ही हातात घ्या नाही असं झालं डायरेक्ट.
हा, कसे घ्यायचे हातात, कसे घ्यायचे? हा
बघू दे कसा व्हिडिओ बघू दे.
नाही पण तू पण
आण्या भाई तिकडं फुल गोळीबार चालू आहे.
मोजा बरं.
सुतोष सर, आपले एक रील प्रसिद्ध रील्स स्टार होते आपल्या वाघोलीचे, त्यांना एक गाडी घ्यायची आपल्या यमाची MT 50. ते ब्लॉगिंग करतात आपल्याकडे, त्यांना हे पाठवा, फोटो पाठवा.
मेरे बाप ने थाना थाया.
हा, ते पण आहे. तू कुठे आहे आता?
कसं
The you perfect shop आहे या आकाश बनसोडे, या आकाश शेठ बनसोडे यांनी आज नवीन व्यासपीठ घेतलीबद्दल यांचे
काय ह्यांचे काय
मनापासून हार्दिक स्वागत,
मनापासून हार्दिक स्वागत आहे. त्यांना आपला कांबा देऊन
लांबून नमस्कार आहे.
इकडे दाखव.
हे बघू शकता तुम्ही, बघितलंय तर आता
अरे
धुरळा उडून टाकतो.
जरा चालू शूटिंग.
हे आण्या भाई ब्लॉगची प्रॅक्टिस करतात ते.
थोड्या वेळाने गाडीची ओपनिंग आहे डायरेक्ट पडद्यावर दहशत बनवतो आकाश शेठ बनसोडे. बस.
बस.
तर बघू शकता मित्रांनो, आपली गाडी इथे रेडी आहे. आता ह्याच्यावर फक्त लाल कलरचा पडदा टाकायचा आहे. हा वाला पडदा टाकायचा आणि अंगावर नको घ्यायला. हा वाला पडदा टाकून आपली गाडी झाकायची. आपल्याला व्हिडिओ काढायचा ना, त्यामुळे एवढं सगळं चालू आहे. काही विषय नाही, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि गाडी आता शोरूमच्या बाहेर घेऊन गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दिसेल. शेवटपर्यंत बघा. लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. SURPRISE दाखवलं ना आता मी, दाखवलं का नाही? मग आता लाईक सबस्क्राईब शेअर करून टाका आणि कमेंट तर करायला विसरूच नका. 50 कमेंट करून टाका एकदाच. चला पडदा टाकून परत झाकून फेकून परत एकदा व्हिडिओ काढू आपण. काही विषय नाही. आपली गाडी झाकली आता, म्हणजे बंपर ऑफर.
तर झालेली आहे आपली व्यासपा रेडी. एकदम फनी फनी वाला सीन झालेला आहे आपल्यासोबत. आक्याचा झालेला आहे पचका. तर
हे पण घे काय. राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, फिर से रिटेक रिटेक. हा, आता येईन की भाऊ.
आता येईल का? मामा आले.
आता परत रिटेक. कॅमेरामॅन चुकलेले. हा, रिटेक. हा,
ए चार्जर घे, चार्जरला पैसे दे.
परत एकदा अडका अडकी. आता चौथा टेक आहे. आक्याला काय जमन आहे, आता मीच जातो.
हे जाई ना
एवढी मेहनत घ्यावं लागते गाडी घ्यायला नाही, व्हिडिओ काढायला. गाडी घ्यायला तर तुम्हाला घ्यावंच लागेल, पण व्हिडिओ काढायला आधी एवढी मेहनत घ्यावं लागते.
हा.
चार टेक काढले, चार मोजून.
चार.
लास्ट होईंगा और डन होईंगा.
आणि आणि तूच जा आता.
मी गेलो असतो आता केक झाला काय माणूस.
मग काय, मेहनत करावं लागते व्हिडिओ घ्यायला पण.
हा आता कसं पद्धत मध्ये
जमलं बघा आता. हा, आता एकदम पद्धतशीर झालेला आहे कार्यक्रम.
एंड हो गेला भाई.
क्या हो गया भाई? हा, वो वो
आलाय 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 आलाय. इकडे घाला.
आलाय आलाय. ओजी ओजी क्लिप घेऊ थांब.
आता सिनेमॅटिक शॉट घेणार आहेत.
फोटो घ्या. चावी बिवी आहे का नाही?
हा हा,
फुल फिलिंग ढाका.
आली आपल्या घरात.
फुल फिलिंग टाका.
ती होती मला, ती आणली घरात.
हा, हप्त्यावर, हप्ते भरो टाइमचे.
हप्त्यावर. हप्ते बिप्ते काय नाही, कॅश घेतले, अजून पैसे नाही दिले, अजून पैसे घेतले होते. फुकट आणली गाडी, फुकट.
फुकट.
हमारे पास क्वालिटी भी है भाई आणि क्वांटिटी भी है.
हे फोटो बघा.
चावी कुठे चावी?
घर
आणि जर गाडीचे पेढे खायचे असतील तर पहिलं सबस्क्राईब करा आणि दुकानावर येऊन भेटा.
सकर.
SURPRISE करा.
मध्ये आण्या भाई.
और ये हमें, ये हमारी गाड़ी है और ये हमारी गाड़ी का हॉर्न है.
मुंह में का सुपर निकल के बात करना.
ये हम सुन रहे थे. हाँ बेटा, ये हमारी गाड़ी है और हमारी गाड़ी की चाबी बन गई ऑन, ये बन गया हॉर्न.
हाँ, फिर से एक बार. हाँ हाँ ए नका खायला लागलाय आता, टेन्शन आलंय भाऊला.
पैसे गेले ना, 1,60,000 रुपयाला गाडी बसली आपल्याला.
हा.
75 झाली पण जरा डिस्काउंट भेटलं ना आपण. रिस्टर ना, रिस्टर काहीतरी फायदा झालाय.
रजिस्टर
72,000. वाव, नवीन डायलॉग.
फोटो घ्या आपले.
काढायला लागलं की हो.
माझ्यासोबत कोण फोटो काढतो म्हणून मी माझं माझंच काढायला लागलो.
अरे मामा पेढे. हा डायरेक्ट मोठा बॉक्स. आता मी एकटाच खाणार आहे ते पेढे. कसा हवेत गोळ्या मारायला लागलास की तू तर. नको मला पेढे खायचे.
आणि लोकांना म्हणत होतं रे वेस्पा कोणी घेऊ नका, पण मीच वेस्पा घेतली. आता काय सांगा, लय पेट्रोल खाते म्हणा. आता काहीतरी इंजन इंडिक्शन म्हणे आले मनामध्ये, म्हणजे त्याला पेट्रोल नाही खाणार.
हा गरीब माणूस आहे आता.
गरीब माणूस आहे ना, पेट्रोलचा खर्च परवडत नाही.
आके सोबत फोटो काढल्यावर आके फेमस नाही होणार, मी फेमस होणार आहे. पोजिंग.
वेस्पा कोणी बी हापसा. चला चला चला.
चला चला.
संपला आता, डायरेक्ट चाललोय आता.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड झालेला आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, कॉमेडी वाटला का कसा वाटला ते तुम्हालाच माहीत आता. पण ब्लॉग तर कॉमेडी होता. ज्यांना ब्लॉग आवडला त्यांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना लव ऑल. सगळ्यांनी सपोर्ट केला, काही विषय नाही. आपल्या रित्या भाऊ एडिटर भाऊच्या बी आयडी जाऊन फॉलो करा, आपल्या भाऊच्या योगेश भाऊच्या बी आयडीला जाऊन फॉलो करा आणि ह्याला ब्लॉक करा. <laughs> आणि आपले मामा आहे, मामाला बी सपोर्ट करा. मामाचं बी नवीन युट्यूब चॅनल येणार आहे आता थोड्या दिवसात. राडा करून टाकू सगळे मिळून. यू.